शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, हर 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 हर
लाख मराठा, लाख मराठा. महादेव, महादेव.
शिवाजी महाराज की
जय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांच्या उद्याच्या भावी पिढ्यांच्यासाठी आरक्षणाची लढाई लढतायत आणि निश्चितपणानं फलटण या ऐतिहासिक शहरामधून सुद्धा मराठा त्यांच्या बरोबर ताकदीनं बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून आहे. काल फलटण तालुक्यातून बरेच मराठा बांधव मुंबईत दाखल आहेत, आज पण मराठा बांधव निघालेले आहेत आणि निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी आणि धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांच्या आजोळातून कित्येक शेकडो संख्येनं मराठा मुंबईमध्ये आज दाखल होतोय. निश्चितपणानं आरक्षणाची लढाई यशस्वी होण्याच्या करता फलटणच्या मराठा बांधवांनी त्या ठिकाणी पण केल्याप्रमाणे आता आम्ही पुरंदरला जाणार आहोत आणि पुरंदरला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांच्या त्या ठिकाणी जन्मस्थळाची आणि संघर्षशील माती आम्ही घेऊन आज जरांगे पाटलांना लावणार आहोत. कालच मराठा योद्धा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी येथे जाऊन महाराजांच्या जन्मस्थळाची माती मस्तकाला लावलेली आहे आणि आज ज्यांचा संघर्षाचा वारसा आहे, ज्यांचा लढण्याचा वारसा आहे, हा इतिहासामध्ये धर्मवीर म्हणून जे अजरामर आहेत ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थळाचे पवित्र माती आणि संघर्षशील माती आम्ही घेऊन चाललेलो आहे. निश्चितपणानं उद्या सुद्धा या तालुक्यातनं काही शेकडो लोक त्या ठिकाणी येणार आहेत. माझं पुन्हा एकदा आव्हान आहे की मुंबईमध्ये मराठ्यांचा महापूर आलेला आहे, परंतु आपण सुद्धा घरात बसून तो महापूर न बघता या महापुरामध्ये सामील व्हा असं आव्हान मी करतो. त्याचबरोबर निश्चितपणानं मराठा असल्याचा अभिमान बाळगत काल जरांगे पाटलांनी सांगितलं की जात असावी तर अशी, ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीमागे त्या ठिकाणी महाराष्ट्रातला मराठा एकवटलेला आहे, विशेषतः मराठवाड्यातला मराठा एकवटलेला आहे आणि त्या सर्व मराठ्यांचं आम्हाला कौतुक वाटतं. त्या सर्व मराठ्यांना आम्ही धन्यवाद देतो. फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं, मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीने त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ही लढाई यशस्वी करण्याच्या करता उद्याच्या पिढीला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्यांना अन्याय त्या ठिकाणी होता कामा नये ही भावना आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपण चाललेलो आहे. त्याचबरोबर निश्चितपणानं उद्याची लढाई आपण जिंकू अशी आपल्याला खात्री आहे. एवढंच बोलतो, थांबतो, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एक मराठा! जरांगे पाटील आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की! लांबून घ्या.
तुला काय चेष्टा केल्यागत करतो.
जरा असं थांबा ना, असं पांगून जरा.
राजा धीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी एक मराठा, एक मराठा!
शिवाजी!
बापू.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.